शहराच्या विकासासाठी साथ द्या, मतदारांनो मत द्या, असं आवाहन प्रदीप जैस्वाल यांनी एकतानगर येथील पदयात्रेदरम्यान केलं आहे. यावेळी त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रदीप जैस्वाल यांच्या प्रचारार्थ मतदारसंघातील श्रीपादनगर, एकतानगर, वानखेडे नगर आणि रामेश्वर नगरी परिसरात भव्य पदयात्रा काढण्यात आली होती. याला मोठा प्रतिसाद नागरिकांकडून मिळाला. मोठ्या प्रमाणात या पदयात्रेत पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते. जय भवानी, जय शिवाजी, कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला अशा घोषणा देत ही पदयात्रा निघाली होती. ठिकठिकाणी महिलांनी रांगोळ्या काढत पदयात्रेचं स्वागत केलं. युवकांनी फटाके फोडत, ढोल ताशे वाजवत उत्साह निर्माण केला. यावेळी प्रदीप जैस्वाल यांनी बोलताना नागरिकांना आवाहन केलंय, शहराच्या विकासासाठी सर्वांना एकत्र येऊन मतदान करणं अत्यंत महत्वाचं आहे. आपल्या एका मतानं शहराच्या भविष्यात मोठा फरक पडू शकतो. जैस्वाल यांनी मतदारांना समजावलंय की शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी आणि सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी मतदान हे आवश्यक आहे. या पदयात्रेला अभिजित देशमुख, रंगनाथ राठोड, राज वानखेडे, नंदकिशोर वाकेकर, युवराज वाकेकर, रामलाल बकले, विश्वनाथ राजपूत, संजय साळुंके, आशुतोष दाभाडे, धीरज पवार, शुभम गवंडर, अनिल सोनवणे, शिरसाट, संगीता बोरसे, आशा बरसावणे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मध्य मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांनी श्रीपादनगर, एकतानगर, वानखेडे नगर परिसरात पदयात्रा काढून नागरिकांच्या भेटी घेतल्या. या पदयात्रेला मोठा प्रतिसाद परिसरातील नागरिकांनी दिला आहे. शहराच्या विकासासाठी मतदारांनी एक हात मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन मध्य मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांनी केलं आहे.